नमस्कार मंडळी, मी Apeksha मराठी कॉन्टेंट क्रिएटर. काहीतरी कामासाठी ना मी मार्केटमध्ये गेले होते आणि तिथे बघितलं तर काय नाही, कोणाची तरी गाडी घेऊन चालले होते टोईंगवाले. तर ह्यांना टोईंग असं नाव आहे. तर बऱ्याच जणांना माहिती नसेल की ह्यांना काय म्हणतात. बरेच जण म्हणतात की येतात गाडी घेऊन जातात, तर टोईंग असं म्हणतात ह्याला. आणि काय होतं माहिती का, रॉंग साईडला जर तुम्ही चाकणमध्ये गाडी लावली नाही तर हे आलेच म्हणून समजा. म्हणजे ह्या लोकांना मला वाटतं जवळजवळ वासच येतो की ह्यांनी रॉंग साईडला लावली आहे. आणि खूप लोकांच्या गाड्या दिवसभरात हे लोक घेऊन जातात आणि तब्बल ना सातशे रुपये फाईन आहे एक गाडी घेऊन गेल्याच्या नंतर. तर असं करू नका, गाडी लावतानाच विचारून घ्या की आता पार्किंग कोणत्या साईडला आहे आणि त्याच साईडला पार्किंग करा. कितीही गडबडीत कितीही घाईत असाल तर नक्की कोणाला तरी विचारून पार्किंग करत जा. आणि आता इथे ना बघा आता फोटोशूट चालू आहे, म्हणजे अभ्यास चालू आहे, फोटोशूट चालू आहे, शूटिंग चालू आहे. आणि एका साईडला ना माझं कामसुद्धा चालू होतं, कारण की ना मला बनवायचे होते मेथीचे लाडू. तर इथे बघा हे सगळं म्हणजे आता मल्टीटास्किंग वुमन कोणाला म्हणतात तर बघा, कारण की सगळं एकाच वेळी करत आहे. त्याच्यानंतर मसाले भात केला होता, शॉर्टकट मारला होता, कारण की मेथीची लाडूची तयारी करायची होती. सध्या ना पुण्यामध्ये ना महाबळेश्वरसारखी थंडी पडली आहे, म्हणजे गॅलरीचा दरवाजा जरी उघडला ना तरी इतकी थंड हवा, इतकी थंड वाफ आतमध्ये येते की काय सांगू. तर इतक्या थंडीमध्ये ना असा गरम गरम वाफाळलेला ना वटाणा भात जर तुम्ही खाल्लात ना आणि छानपैकी लिंबाची फोड, तर म्हणजे क्या बात है. आणि त्याच्यानंतर असं छानपैकी ना वटाणा भात मी केला होता. टिफिनला ना सकाळी मी बनवलं होतं भरलेलं वांगं, तर ह्याला काही जण खारं वांगंसुद्धा म्हणतात. तर मी पहिल्यांदाच हे वांगं ट्राय केलं होतं. म्हणजे हिरव्या वाटणातील जास्त पदार्थ मला आवडत नाहीत, पण ना खूप दिवसापासून ना माझी इच्छा होती की हिरव्या वाटणातलं ना खारं वांगं हे करून बघायचं आहे. त्याच्यामुळेच ना ही रेसिपी ना मी यूट्यूबला चेक केली आणि तसंच बनवलं, तर खरंच खूप छान झालं होतं हे वांगं. आणि घरामध्ये सुद्धा ना सगळ्यांना खूप आवडलं, म्हणजे काहीतरी वेगळं खाल्लं होतं. हे मी पहिल्यांदाच केलं होतं, पण खूप छान आणि टेस्टी झालं होतं. तुम्ही सुद्धा ना अजून खारं वांगं करून बघितलं नसेल ना तर नक्की ट्राय करा. आणि हे खारं वांगं कसं झालं होतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर ना माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इंस्टाग्रामवर जर बघत असाल ना तर फॉलो करून ठेवा. आणि चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.